की माझा चेहरा असा का वाकडा होतो आहे का, मला असं वाटतं, कारण मला मुंग्या इथे पण येतात आता. ते म्हणाले, नाही दादा, ओके आहे, अगदी ओके आहे. मग मी चालायला लागलो, चालतानाही मला काय त्रास नव्हता. म्हटलं चला नो प्रॉब्लेम, बहुतेक आतमध्ये गेलो, ऑडियन्समध्ये गेलो की पहिला लाफ्टर आला की आपण बरं वाटेल आपल्याला. आणि मी एंट्रीसाठी उभा तयार, केस वगैरे विंचरले आणि एन्ट्री घेतली मी. आणि मला असं कळलं की मला एकच पाय आहे, म्हणजे डावा पाय जो आहे ना माझा, त्याला सेन्सेशनच नव्हतं अजिबात. नाही, मी चालायचो पण मला कळत नव्हतं माझा हा पाय माझा टेकतोय की नाही. म्हटलं असेल काय तर, मी पाय पण झाडतो, हातही झाडतो. एका मोमेंटला माझ्या लक्षात आलं हे काहीतरी वेगळं आहे आणि काहीतरी भीषण आहे. मग दामलेंना म्हटलं, मला म्हणजे असं म्हटलं पण नाही, डोळ्यातल्या डोळ्यात आपण कळतं ना आपल्याला की काहीतरी मला बरं वाटत नाही. आणि मग एका मोमेंटला मी ऑडियन्सला हात जोडला, I am so sorry म्हटलं, मी प्रयोग करू शकत नाही, मला काहीतरी होतं आहे, पण काय होतं आहे मला कळत नाही, पण काहीतरी होतं आहे, मी प्रयोग नाही करू शकणार. आणि मी बसलो खाली. दामलेंनी अनाऊन्स केलं की अतुलची तब्येत बिघडली आहे, आजचा प्रयोग करू शकत नाही, त्यांच्या तिकिटांचे पैसे तुम्ही परत घेऊन जा वगैरे, आणि जर ऑडियन्समध्ये कोण डॉक्टर असेल तर तुम्ही या. त्यात एक वयस्कर डॉक्टर होत्या, त्या आल्या, त्यांनी सांगितलं बहुतेक म्हणजे माझं वजन वगैरे <laughs> बघून असेल की बहुतेक हार्टचं काहीतरी वाटतं मला. तर दामलेंनी मला लगेच एक गोळी असते ना ती, I don't know त्याचं नाव काय असेल, ती गोळी दिली, बघ तुला बरं वाटेल. म्हटलं पण सर मला असं काय हार्टचं काय वाटत नाही आहे, कारण मला घाम येत नाही आहे, मला शॉर्टेज ऑफ ब्रेथ नाही आहे, किंवा मला दुखते असं छाती असं काही नाही आहे, चला ॲडमिट करूया. आणि जसं म्हणतात ना आपण की स्टेजवरची एंट्री आणि स्टेजवरची एक्झिट आपल्या लक्षात राहते आयुष्यभर. एंट्री तर माझी लक्षात होती की कारण मला काम करायचं होतं नाटकात, म्हणून माझी स्पर्धा, एकांकिका स्पर्धा, राज्यनाट्य स्पर्धा, त्यातनं माझी एंट्री झाली. पण एक्झिट जी झाली फर्स्ट टाईम स्टेजवरनं, ती माझी व्हीलचेअरवरनं झाली. आणि तेव्हा मला खूप लागलं होतं मनाला, खूप म्हणजे मी सांगू शकत नाही काय झालं होतं. मला ॲडमिट केलं, सह्याद्री हॉस्पिटल आहे पुण्याला, तिकडे कोथरूडला. मग त्यांनी माझा BP check केला, BP जास्त वाढला होता. मग त्यांनी मला सांगितलं की तुम्ही MRI करा, आपण MRI करूया. MRI केला तेव्हा कळलं की माझी ब्रेनमधली एक नर्व जी आहे किंवा वेन जी आहे ती जस्ट पंक्चर झाली आहे. त्याच्यामुळे ब्रेनवर जो काय थोडंसं रक्त पडलं असेल त्याच्यामुळे, आणि ते नेमकं त्या सेन्सरी पार्टवर पडलं असल्यामुळे तुम्हाला हा त्रास होतो आहे, तुम्हाला लगेच ॲडमिट केलं पाहिजे, नाहीतर तुम्हाला पॅरालायटिक अटॅक येईल. पण दरम्यानच्या काळात त्या पॅरालायटिक अटॅकची सुरुवात झाली होती, फक्त तो इम्पॅक्ट तितका नव्हता. कारण तो जर इम्पॅक्ट आला असता तर माहीत नाही काय झालं असतं. माझी म्हणत नाही, पण आईवडिलांची पुण्याई म्हणून मी वाचलो. आणि खरं वाचवलं रंगदेवतेने, रंगभूमीने वाचवलं. कारण हेच जर घरी असतो आणि मला असं वाटलं असतं की मुंग्या येतात, तर मी विचार केला असता ठीक आहे झोपूया, सकाळी बघूया. पण रंगभूमीवर होतो त्यामुळे मला कळलं की नाही, मला काहीतरी मोठा इश्यू होतो आहे आणि रंगभूमीने वाचवलं. आणि मग मला ॲडमिट केलं. त्यातही दामले म्हणतायत की तू काय टेन्शन घेऊ नको, आम्ही आहोत सगळे. म्हटलं नाही सर, तुम्ही पण टेन्शन घेऊ नका, <laughs> माझी ना मेडिक्लेम पॉलिसी आहे, मी तुम्हाला व्हॉट्सअप करतो माझी पॉलिसी. ते म्हणाले अरे गप्प बस तू, शांत राहा. आणि मग माझ्या बायकोला कळवलं. मला कळत नव्हतं की काय झालं आहे ते, मला कोणी सांगितलं पण नव्हतं. मला गोळ्या दिल्या, मी झोपलो. सकाळी जेव्हा मी उठलो, आता म्हटलं फ्रेश होऊया, आणि जेव्हा मी त्या ICUच्या बेडवरनं खाली उतरलो तेव्हा कळलं अरे मी उभाच राहू शकत नाही. चालणं तर खूप लांब आहे, उभाच राहू शकत नाही मी. म्हटलं ओके चल ठीक आहे, काहीतरी असेल आजार म्हणून वगैरे. 3 दिवस तिकडे होतो, ॲडमिट होतो. 3 दिवसांनी मुंबईत आलो. मुंबईत आल्या आल्या म्हटलं चला आधी मला आंघोळ करू दे छानपैकी, कारण हॉस्पिटलला सगळं स्पंजिंग असतं ना, आपल्याला जमत नाही किंवा ते कोणाच्या नशिबात येऊ पण नाही. आंघोळ करायला गेलो आणि हातात साबण पकडला, उजव्या हातात. ओके, डाव्या हातात मला साबण पकडताच येत नव्हता. I couldn't grip the soap. तेव्हा मी शॉवरखाली खूप रडलो आहे, जे मी हिलाही सांगितलं नाही. आणि मग नंतर झालो रिकवर हळूहळू. अशी गंमत.